पोरं खेळतायत, पटकन यांचा नाश्त्याचा बघते मी. ए मुलांनो, चला नाश्त्याला, चला या, आवरा लवकर, दुसरे पण काम आहे बाळा मला.
मम्मा, अ, नाश्त्याला काय बनवलायस?
उपमा.
मला उपमा पाहिजे, मला पोहे पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
काकी, मला मॅगी पाहिजे. मला पण मॅगी पाहिजे.
वहिनी, मला चहा द्या ना.
अगं आलीस? जरा थांबा, लगेच बनवते, थांब.
वहिनी, तुम्हाला माहित आहे ना मला कामावरून आल्यावर चहा लागते.
हो हो, बनवते बनवते जरा.
नका बनव आता. बघितल्यात वहिनीने मला अजून चहा पण नाही केलाय.
अगं मग तू कर जा ना चहा.
म्हणून मी सांगते हो, आपण सेपरेट राहूया.
काय तुला अक्कल आहे का? काय बोलतेस?
हो, मला समजते मी काय बोलते ते.
काय समजते का तुला? वहिनी दिवसभर घरी काम करते आणि एक वेळ जर तुला चहा नाही दिला तर एवढे बोलतेस तू. आमच्या जेवणाचा बघ, मुलांच्या जेवणाचा बघ, कोणाला हवं नको काय ते कोण बघतंय? फक्त वहिनी बघते घरातलं. आणि तू काय काय घरात असं काम करतेस आणि म्हणे सेपरेट राहायचं. सेपरेट राहून तू जॉब करशील आणि तुला होणार आहेत का घरातली कामं?
हो, सेपरेट राहून करेन मी जॉब. एक बाई ठेवीन घरात कामासाठी.
जेवढी वहिनी आपल्या मुलांच्यावर जीव लावते तेवढी ती बाई लावेल का? जेवढी वहिनी घरासाठी आपुलकीने जे करते ना तेवढी ती बाई करेल का? आली मोठी सेपरेट म्हणते राहायचं. वहिनीच्या जागेवर राहून बघ, मग समजेल तुला की दिवसभर तिला काय काय करावं लागतं ते. तू आठ तास करून आली की तुझं झालं काम. ते सकाळपासून रात्रीपर्यंत सर्व काय करत असते. तुझ्यापेक्षा आपल्या मुलांची आवड निवड तिला माहिती आहे.
खरंच चुकलं माझं, वहिनीला मी असं नाही बोलायला पाहिजे.
ते मला नको सांगू, ते वहिनीला सांग.
वहिनी सॉरी, मी तुला असं नव्हतं बोलायला पाहिजे.
अगं असू दे ग, एवढा काय मनाला लावून घेतेस? घरात भांडायला भांडा लागतो. तू माझी लहान बहीणच आहे ग.
वहिनी, तू किती चांगली आहेस ग. चल आपण दोघी कामं करूया.
जा बस, चहा चहा घेऊन येते तुला.
थांबा वहिनी, मी आपण दोघी कामं करू.